अनफिट मुंबई पोलीस ते आरोपींचा पाठलाग करणार तरी कसे, या आशयाचे अनेक विनोद आणि मीम्स तुम्ही सोशल मीडियावरती पाहिले असतील. इतकंच काय तर अनेक सिनेमे आणि वेबसिरीजमध्येही पोलिसांच्या अनफिट शैलीवरती भाष्य केलं जातं. पण मुंबई पोलिसांच्या ड्युटीचे तास, वेगवेगळ्या शिफ्ट्स आणि कामाचा ताण यामुळे आरोग्यावर परिणाम कुठेतरी दुर्लक्षित होतात, हेही लक्षात घेतलं पाहिजे. चारकोप पोलीस ठाण्यानं मात्र पुन्हा एकदा एक गोष्ट सिद्ध करून दाखवली आहे, ती म्हणजे जिथे विषय खंबीर असतो तिथं मुंबई पोलीस खंबीर असतो. चारकोप पोलीस ठाण्यानं एक अभिनव उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे थेट पोलीस ठाण्यातच व्यायामशाळा सुरू केली. नेमका काय विषय आहे समजून घेऊयात. ही दृश्य तुम्ही पाहताय ती आहे चारकोप पोलीस ठाण्यातील. सर्व पोलीस अलर्ट झाले आहेत. कशासाठी? तर आपलं आरोग्य सुदृढ करण्यासाठी. ड्युटी संपली की प्रत्येक पोलीस कर्मचारी ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट आणि शूज घालून व्यायाम करायला सुरुवात करतो. दररोज एक तास व्यायाम करायचा असा नियमच इथल्या पोलिसांना आखून दिलाय. चारकोप पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी विनायक चव्हाण यांनी या व्यायामशाळेसाठी पुढाकार घेतला. ते म्हणाले, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी मी दररोज व्यायाम करतो. मी दरवर्षी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉनमध्ये भाग घेतो. पोलीस स्टेशनचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मी पाहिलं की आम्ही तिथं बराच वेळ घालवतो. अधिकारी आणि कर्मचारी अनेकदा आजारी असल्याबद्दल बोलत असतात आणि वारंवार रजा मागत असतात. मी नेहमीच त्यांना व्यायाम करण्याचा सल्ला देत असतो, परंतु कर्मचारी असं उत्तर देत असत की त्यांच्याकडे वेळच नाही. त्यामुळेच पोलीस ठाण्यातच व्यायामशाळा सुरू करण्याचा निर्धार केला. आता पोलीस ठाण्यात फक्त व्यायामशाळाच नाही तर योगा आणि मेडिटेशनही केलं जातं. आठवड्यातील तीन दिवस व्यायाम, दोन दिवस योगा आणि आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शनिवारी मेडिटेशन असं वेळापत्रक आहे. सुरुवातीला रटाळ आणि कंटाळणारे पोलीस कर्मचारी आता मात्र सरावलेत. त्यांचीही व्यायामासाठीची ओढ वाढली आहे. आता तुम्ही म्हणाल, इतके सर्व पोलीस कर्मचारी व्यायाम करण्यात गुंतलेत, मग काम कधी करणार? बाहेर काही घडलं तर पोलीस व्यायामच करत बसतील का? तर तसं नाही. हे सगळं टीम वर्कनं जुळून आलंय. अतिरिक्त पोलीस कर्मचारी हे त्यांचं कर्तव्य बजावतील आणि पोलीस ठाण्यात असणारे पोलीस हे त्यांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करतील. अशा पद्धतीनं ड्युटी सांभाळून आणि कुणाचीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाते. विशेष म्हणजे या उपक्रमाचे चांगले पडसादही दिसू लागलेत. सुरुवातीला टाळाटाळ करणारे पोलीस आता आवर्जून व्यायामशाळेत सहभागी होतात. कुणाचं वजन घटलंय तर कुणाला चालताना येणाऱ्या अडचणी दूर झाल्यात. ते कसं आहे, मुंबई पोलिसांनी एखाद्या विषयात हात घातला की तो तडीस नेण्यासाठी जसा जोर लावतात, तसंच आता जोर बैठका मारून खाकी वर्दी आणि कॉलर टाईट करून मुंबई पोलीस मैदानात उतरलेत. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.